नमस्कार. चला, मी Sangita Kale. आज आपल्याला काय बनवायचं आहे? आज तर तुम्ही चक्क हे भांडं ठेवलं आहे. आता याच्यात कोबी टाकून आपल्याला काय बनवायचं आहे पाहूया बरं. ह्या चॉपर, अगदी चॉपरच घेतलं म्हणल्यावर तुम्हालाही प्रश्न पडला असेल, चॉपरमध्ये अगदी कोबीचा कांदा. मग तर पाहतं खरं पुढं. ह्या चॉपरमध्ये अगदी मी बारीक कट केला आहे हा कोबीचा कांदा. चला मग आता संपूर्ण आपण हा कांदा असा या चॉपरमध्ये बारीक करून घेऊया बरं का. आणि अगदी पौष्टिक असा हा नाश्ता आहे बघा. आता इथं एकच कांदा घेतला आहे, त्याला बी अगदी चॉपरमध्ये आपण बारीक करून घेऊया. तुम्हीच सांगा, चॉपरमध्ये तुम्ही कधी कोबीचा कांदा हे केला आहे का हो बारीक? मग आपल्याला असा काय खास नाश्ता बनवायचा आहे ते आता आपण पाहूयाच पुढं. इथं कोथिंबीर घेतली, तीसुद्धा मी अगदी बारीक कट करून घेणार आहे बघा, चॉपरमध्येच टाकणार आहे. मग पाहूया आता कोबीचा कांदा बी अगदी स्वच्छ असा मी धुवून घेतला आहे बरं का. आणि कोथिंबीर आणि ते आपल्याला कट करून घ्यायचं एकदम. हे बघा आता हे कोथिंबीर आणि कांदा हे सुद्धा बारीक झाला आहे. चला मग आता संपूर्ण आपण हे याच्यात टाकून घेऊया. कसं आहे, आपली मुलं भाज्या हे खाती नाही, मग आपण त्यांना कशा पद्धतीने नाश्ता करून द्यायचा. इथं मी मिरच्या, आलं आणि लसूण आणि जिरी हे संपूर्ण वाटून घेतले बघा, आणि ते सुद्धा टाकून दिले. आपल्या पद्धतीला आपल्याला जेवढ्या लागतील तेवढ्याच मिरच्या घ्यायच्यात मापात. इथं वावा घेतला आहे, तो थोडासा चोळून तो सुद्धा मी टाकून घेतला आहे. आणि सांगू का, हा नाश्ता एवढा पौष्टिक होतो, खूप मुलांसाठी खूप पौष्टिक, अगदी टिफिनसाठी सुद्धा. मैत्रिणी, अशा पद्धतीने तुम्ही पालेभाजीचा नाश्ता करीत जा, खूपच छान आहे. इथं टाकलेत मी सफेद तीळ, अगदी 2 चमचे टाकणार आहे बरं का, भरपूर. आणि सफेद तीळ खूप म्हणजे खूप शरीराला चांगले असतात, ते सुद्धा मी टाकून घेतले. इथं टाकले आता रवा, 1 वाटी रवा. अहो कोबीच्या कांद्यात अगदी चक्क 1 वाटी रवा. तुम्हालाही प्रश्न पडला असेल आता ह्या रव्याचं काय करायचं. चला मग आता टाकायचं आहे आपल्याला इथं धना पावडर, मग टाकायची थोडीशी हळद.
आणि मग टाकायची आपल्याला थोडीशी बिडकी मिरची पावडर, कलरसाठी टाकायची आपल्याला, जास्त कशासाठी नाही म्हणायला, कारण की आपण तिखट मिरची तर आधीच वाटलेली आहे. आता आपल्याला अजून काय घालून घ्यायचे हे तुम्ही पुढं पाहू शकता. इथं टाकले एक पळी बेसन पीठ बघा. आणि पुन्हा टाकले ज्वारीचं एक पळी पीठ. अहो एवढा भारी खमंग हा नाश्ता होणार आहे ना, खूपच छान. आणि आता आपल्याला घ्यायचे चवीपुरतं मीठ टाकून, अगदी तोंडाला चव येणार याने, ह्या नाश्त्याने असा हा नाश्ता होणार. अजूनही अर्धी वाटी मी ज्वारीचं पीठ टाकले बघा. चला आता हे पूर्ण मिक्स करून घेऊया आपण. अगदी संपूर्ण मिक्स करून घ्यायचे बरं का. आणि त्या मिक्सरमध्ये आपण जे वाटण वाटलं होतं आपण त्यांनीच पाणी घेऊ द्या, म्हणजे कसं आहे आपलं भांडं हे संपूर्ण धुवून निघन, म्हणजे संपूर्ण मिरची आपली निघते हो का. आता हे बॅटर केलं आहे मी आणि झाकून बी ठेवले बघा, 10-5 मिनटं झाकलं होतं. आता पाहूया त्याला अजूनही घट्टपणा आला आहे बघा. आपला रवा अगदी छान फुगला आहे, पण आपण त्याला अजूनही आपल्याला हवं तसं पातळ करून घेणार आहे बरं का, जास्त बी नाही घट्ट ठेवणार. आता थंबील तर तुम्ही पाहिलाच असन, कोबीमध्ये रवा घालून तर पहा, खूपच छान. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला बनवायचे. मग ह्या अशा पद्धतीने तुम्ही हा नाश्ता कधी बनवला का? नक्कीच नसन केला तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा, खूप म्हणजे खूप छान चवदार अगदी पौष्टिक असा हा नाश्ता आहे मुलांसाठी, वर घरातले सगळी खातीन असे. चला आता तवा तर आपला तापलेला आहे बघा मस्तपैकी, आणि त्याला काय एवढं तेल वगैरे काही जास्त लागत नाही आहे. कोबीची भाजी केली की मुलं नाकं तोंड मुरडतात, काय म्हणतात ती कोबीची भाजी. मग असं वेगळं करून तर पहा, पोरं किती आवडीने खाणार. अगदी छान पद्धतीने डोसे म्हणा, घावणं म्हणा, पराठे म्हणा, असे मस्त करून घ्यायचे बघा याचे पराठे, खूप छान आणि झटपट होणार आहे इथे, जास्त वेळ खात नाही अजिबात. चला आता वरून थोडंसं तेल सोडूया मैत्रिणींनो.
आणि आपण आता त्याच्यावर झाकण ठेवायचे बरं का. 1-2 मिनटं झाकण ठेवायचं आणि पुन्हा पाहायचं. अगदी छान मस्तपैकी वरून पराठा आपला सुकला गेला आहे बघा. आणि कलर बी खूप छान दिसतो आणि सहज निघतो. हे बघा किती सुंदर दिसतोय हा पराठा, वाटतो का नाही खास एकदम. चला एक तयार झाला, आता दुसरा बी झालाय. हा थोडासा फाकटला गेलाय. मस्तपैकी अगदी मऊसूत होणारे हे पराठे, कोबी रव्याचे पराठे कसे वाटले मैत्रिणींनो नक्कीच मला तुम्ही सांगा. आजचे हे कोबी आणि हे बघा अशा चटणीबरोबर कशाबरोबर सुद्धा दह्यासोबत किंवा टोमॅटो केचपबरोबर तुम्ही खाऊ शकता. अहो खूप छान हो, अगदी मऊसूत झालेले बघा. आता हे ताट मी माझ्या नाताला देणार आहे किंवा मुलाला. चला मग उद्या भेटूया, बाय.